जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वपूर्ण कागदपत्र बनले आहे. कोणतेही सरकारी किंवा खाजगी काम असो, सर्वात प्रथम आधार कार्ड विचारले जाते. आधार कार्ड आजच्या काळात प्रत्येक भारतीय नागरिकाकडे असणे खूपच महत्त्वपूर्ण बनले आहे. आधार कार्ड शिवाय आजच्या या काळात कोणतेच काम होत नाही. केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था Unique Identification Authority of India आणि सरकारकडून देशातील सर्व आधार कार्ड धारकांना विविध सेवा व सुविधा आणि सूचना दिल्या जातात. आधार कार्डमध्ये नाव, पत्ता, फोटो, जेंडर, मोबाईल क्रमांक, लिंक किंवा अपडेट करणे, बायोमेट्रिक यासारखी कोणतीही माहिती चुकीची असल्यास तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ही सर्व माहिती तुम्हाला अपडेट किंवा दुरुस्ती करण्यासाठी आधार केंद्रावर जावे लागते आणि ही माहिती अपडेट करण्याकरिता तुम्हाला फी देखील भरावी लागते. मात्र केंद्र सरकारची आधार कार्ड बनविणारी सरकारी संस्था यू I D I कडून मागील बऱ्याच काळापासून एक मोहीम राबविली जात आहे. या मोहिमेअंतर्गत आधार कार्ड धारक चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकत होते. मात्र आता या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. चौदा जून दोन हजार चोवीस रोजी यू I D I ने आपल्या अधिकृत एक्स हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. या माहितीनुसार आता आधार कार्ड धारक येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपले आधार कार्ड मोफत विनाशुल्क अपडेट करून घेऊ शकतील. इकडे लक्ष द्या, महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड अपडेट करण्याची ही सुविधा फक्त यू I D आयच्या अधिकृत website my Aadhaar dot U I D I dot G O V dot in वरच मिळेल. जर का तुम्ही आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला फी भरावी लागेल. महत्त्वाचे म्हणजे ज्या नागरिकांचे आधार कार्ड दहा वर्ष किंवा त्याहून अधिक जुने आहेत आणि त्या आधार कार्डला एकदा पण अपडेट केलेले नाही, त्या आधार कार्ड धारकांनी आधार कार्ड अपडेट करून घेणे बंधनकारक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.